सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीसाठी एकोणसत्तर पूर्णांक छत्तीस टक्के मतदान झाले. मतदारसंघातील तीनशे अडुसष्ट मतदान केंद्रावर तीन लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे बेचाळीस मतदारांपैकी दोन लाख एकोणसाठ हजार सातशे बावीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. एक लाख सदोतीस हजार सहाशे तेरा पुरुषांनी व एक लाख बावीस हजार एकशे पाच महिलांनी मतदान केले. शेवगाव शहरातील आबासाहेब काकडे विद्यालयात मतदान केंद्रावर सायंकाळी सहा नंतर मोठ्या रांगा लागल्याने तेथे रात्री उशिरापर्यंत पोलीस बंदोबस्तात मतदान सुरू होते. मतदारसंघातील अकरा मतदान केंद्रातील यंत्रात बिघाड झाला, मात्र ते तत्काळ दुरुस्त करण्यात आले. मतदारसंघात पाथर्डी तालुक्यातील वाद वगळता शेवगाव तालुक्यात मतदान शांततेत पार पडले. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात उत्साही वातावरणात मतदान शांततेत पार पडले. शहरासह ग्रामीण भागात स्वयंस्फूर्तीने मतदारांनी रांगा लावून मतदान केले. सकाळी सात वाजेपासून सायंकाळी सात वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू असल्याचे अनेक मतदान केंद्रावर दिसून आले. अकरा वाजेपर्यंत एकवीस टक्के मतदान झाले होते. हा ओघ कायम राहिला. दुपारी एक वाजता सदोतीस टक्के तर तीन वाजता बावन्न पूर्णांक एकोणचाळीस टक्के मतदान झाले. सायंकाळी शहरासह ग्रामीण भागात मतदारांच्या रांगा वाढल्या होत्या. पाच वाजेपर्यंत संपूर्ण मतदारसंघात पासष्ट पूर्णांक आठ टक्के मतदान झाले. सायंकाळी सहा वाजल्यानंतर बहुतांश मतदान केंद्रावर रांगा लागल्या होत्या. कोपरगाव विधानसभा मतदारसंघात एक लाख शेहेचाळीस हजार तीनशे सदोतीस पुरुष, एक लाख त्रेचाळीस हजार तीनशे तेरा महिला तर सहा तृतीयपंथी असे एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार सहाशे छप्पन्न मतदार आहेत. नऊ मतदारांसह वयोवृद्धांनी मतदान प्रक्रियेत हिरहिरीने भाग घेतल्याचे पाहावयास मिळाले. कोपरगाव शहर व ग्रामीण भागात कुठेही कार्यकर्त्यांमध्ये वादविवाद किंवा चकमक पाहावयास मिळाली नाही. निवडणूक प्रक्रिया अत्यंत शांततेत पार पडली. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार रोहित पवार यांना मतदान करावे या उद्देशाने मतदारांना पैशाचे वाटप करताना दोघांना पकडले. जामखेड तालुक्यातील नानज व कर्जत तालुक्यातील वायसेवाडी शिवारातील मंगळवारी सायंकाळी या घटना घडल्या आहेत. या दोघांकडून रोख रक्कम जप्त करण्यात आली असून ते रोहित पवार यांच्या कारखाना व कंपनीशी संबंधित कर्मचारी असल्याचे समजते.
विधानसभा निवडणुकीसाठी नेवासा मतदारसंघात बुधवारी एकोणऐंशी पूर्णांक एकोणऐंशी टक्के मतदान झाले. निवडणूक अधिकारी अरुण उंडे व सहाय्यक तहसीलदार डॉक्टर संजय बिरादार यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी मतदानाची प्रक्रिया पार पडली. सकाळपासूनच जवळपास सर्व मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून आली. शिरसाटवाडी येथे मतदान केंद्राला भेट देण्यासाठी गेलेल्या आमदार मोनिकाताई राजळे यांच्यावर जमावाकडून हल्ला होऊन त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मतदान केंद्रावर राजळे यांच्यावर दगडफेकही करण्यात आली. यामध्ये राजळे यांच्या उजव्या खांद्याला दगड लागल्याने त्या किरकोळ जखमी झाल्या आहेत. सुरक्षा रक्षक व काही पोलीस कर्मचारी देखील जखमी झाले आहेत. दरम्यान पोलीस बंदोबस्तात त्यांना पाथर्डीत आणण्यात आले. यावेळी त्यांच्या समर्थकांनी रास्ता रोको आंदोलन करून घोषणाबाजी करण्यात आली. त्यांनी आमदार मोनिका राजळे यांना शांततेचे आवाहन केले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर मतदारसंघात बुधवारी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. सकाळपासूनच मतदारांची मतदान केंद्रावर गर्दी दाटली होती. आमदार बाळासाहेब थोरात यांनी तालुक्यातील जोर्वे तर संगमनेरातील शिवसेनेचे अमोल खताळ यांच्यासह इतर उमेदवारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान मतदान प्रक्रियेत कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. सायंकाळी पाच वाजेपर्यंत मतदारसंघात चौऱ्याहत्तर पूर्णांक सत्तावन्न टक्के मतदान झाले, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश हिंगे यांनी दिली. राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे व माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या दुरंगी लढतीने निवडणूक चांगलीच चर्चेची ठरली. अगदी स्थानिक पातळीपर्यंत प्रचाराची रणधुमाळी पेटलेली असताना राहुरीत पहिल्यांदाच दमदाटी, दहशत, हाणामारीच्या प्रकारापर्यंत ही निवडणूक पोहोचली. दरम्यान दोन्ही प्रबळ गटाकडून स्वतःला मतदान मिळवण्यासाठी साम दाम दंडभेद वापरत मोठ्या प्रमाणात लक्ष्मी दर्शन घडवीत मतदारांना थेट मतदान केंद्रापर्यंत नेण्याची चढाओढ पाहावयास मिळाली. तीनशे आठ मतदान केंद्रावरील तीन पूर्णांक चोवीस लाख एकोणसाठ मतदारांपैकी दोन लाख एक्केचाळीस हजार सातशे साठ मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. राहुरी शहरातील कासार समाजातील कामानिमित्त सध्या पुणे येथे कार्यरत असलेले मनोज हरिभाऊ रासने व त्यांचा मुलगा सुजल मनोज रासने या पिता-पुत्राचा सुपा येथे झालेल्या दुचाकीच्या अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. मंगळवारी पुण्याहून मनोज रासने व मुलगा सुजल हे मतदानासाठी राहुरीकडे येत असताना मंगळवारी सायंकाळी सात वाजता सुपा परिसरात त्यांच्या दुचाकीचा अपघात होऊन रासने हे जागीच ठार झाले.
अकोले विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत तीनशे सात मतदान केंद्रावर सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत एकूण दोन लाख सदुसष्ट हजार पाचशे दहा पैकी एक लाख शहात्तर हजार नऊशे चौऱ्याऐंशी मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. कोणताही अनुचित प्रकार न होता मतदान प्रक्रिया शांततेत पार पडल्याचे समजते. मागील निवडणुकीच्या तुलनेत यावर्षी मतदानाचा टक्का वाढला आहे. विधानसभा निवडणुकीच्या बारा जागांसाठी अहिल्यानगर जिल्ह्यात दुपारनंतर मतदानाने वेग घेतला. सकाळच्या टप्प्यात मतदानाचा वेग संथ होता. दुपारनंतर मतदानाने वेग घेतला. मतदारांनी घराबाहेर पडत मतदान केंद्राची वाट धरली. त्यामुळे अनेक ठिकाणी मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागलेल्या होत्या. सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्ह्यातील बारा मतदारसंघात सरासरी बासष्ट पूर्णांक तेवीस टक्के मतदान झाले. याआधी दुपारी एक वाजेपर्यंत बत्तीस पूर्णांक नव्वद टक्के तर त्रेचाळीस पूर्णांक पंच्याऐंशी टक्के मतदान झाले होते. रात्री उशिरापर्यंत संकलित झालेल्या माहितीनुसार जिल्ह्यात बारा मतदारसंघात सरासरी बहात्तर टक्के मतदान झाल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.